काय आहे तर तुमचं वय वाढत आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर जर ते दिसून येत असेल तर तुम्हाला Retinol ही क्रीम सर्वात पहिले वापरायला सुरुवात करायची आहे. आता हे कशा कशामध्ये आहे? Retinol हे तुम्हाला सिरम आणि क्रीम दोघांमध्ये पण अवेलेबल आहे. जर तुम्ही फार्मसी प्रोडक्ट सिलेक्ट करायला गेलात, म्हणजे जर तुम्ही मेडिकलमधले फार्मसी प्रोडक्टमध्ये Retinol घ्यायला गेले तर तुम्हाला विश्वास नाही होणार, तुम्हाला 180 रुपयापासून रेटिनॉल्सच्या अगदी उत्तम आणि चांगल्या दर्जाच्या तुम्हाला ॲलर्जी न होऊ देणाऱ्या रेटिनॉलच्या क्रीम मिळणार आहे. तर आता आपण हे बघूया Retinol काय काय काम करते. सर्वात पहिले Retinol हे तुमचं वय लपविण्यासाठी आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जादूची जी पुडी की अरे तू खरोखर इतक्या वयाची आहे, तुला बघून वाटत नाही, ती वाली गोष्ट म्हणजे Retinol तुम्ही लावल्यावर तुम्हाला मिळणारं उत्तर आहे. जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसून येत आहे किंवा तुमचं वय जास्त वाटत आहे किंवा तुमच्या चेहऱ्यावर नको असलेले असे काही डाग आलेले आहेत, जसं की तुमच्या डोळ्याच्या इथे कुठले तरी काळे बारीक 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 मोस येणं वगैरे, हे आहे वयामध्ये वाढ झाल्यावर आपल्या चेहऱ्यावर दिसणारी लक्षणं. मग हे तुम्ही कशा प्रकारे टाळू शकताय तर तुम्ही रेटिनॉलची क्रीम लावून हे टाळू शकताय. Retinol आणखीन कशात आहे तर Retinol हे तुम्हाला सिरममध्ये सुद्धा मिळणार आहे. जसं तुम्ही भरपूर असे सिरम आहेत की ते सिरम जर बघितले तर त्याच्यामध्ये Retinol मिक्स आहे. तुम्ही जस्ट हर्बकडे वळू शकताय ज्याच्यात तुम्हाला Retinol मिळत आहे. तुम्ही डर्माको हे फार्मसी प्रोडक्टच आपण म्हणू शकतो, असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. डर्माकॉलमध्ये सुद्धा तुम्हाला Retinol जे आहे तर ते मिळणार आहे. अगदी उत्तम क्रीम आहे आणि वापरायला काहीच हरकत नाही आहे. मी म्हणेल की जर तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तरी सुद्धा तुम्हाला Retinol हे दिलं जाणार आहे, कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये दिलं जाते. तर रेटिनॉलचा वापर कसा करायचा आहे, जर तुम्ही क्रीम आणली तर अगदी उत्तम आहे, कारण की सिरमचा वापर खूप लोकांना माहीत नाही आहे. त्याचबरोबर आपण असं म्हणू शकतोय का सिरम हे खूप जणांना सूट पण नाही होत आहे. तर तुम्ही रेटिनॉलची मेडिकलमध्ये जाऊन एक क्रीम आणा आणि रोज रात्री झोपताना स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आणि चेहरा धुवून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला छान रेटिनॉलची क्रीम लावायची आणि त्यानंतर रात्र शांत झोपून राहायचं. सकाळी उठल्यावर नक्की बघा, पण असं अजिबात नका करू की काल रात्री तुम्ही Retinol लावला आणि मला रोज दुसऱ्या दिवशी मेसेज करायला मॅम फरक नाही दिसलाय. तुम्हाला किमान तुमच्या स्वतःला ती एक क्रीम संपेपर्यंतचा वेळ द्यायचा आहे. पण जेवढा माझा अनुभव आहे तर तुम्हाला 5 ते 6 दिवसांमध्ये फरक दिसायला सुरुवात होतोय आणि नंतरून नंतरून तुमची स्किन जी आहे ती रिकवर होत आहे. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा आणि रोज मी तुमच्यासाठी नवनवीन विषय घेऊन येत असते, त्यासाठी तुम्ही आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे पावसाळ्यात तुमचे पण केस जास्त गळत आहेत का, आणि जर हो तर दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. उद्या मी तुमच्यासाठी कुठला विषय घेऊन येत आहे नक्की ऐकायचं आहे तुम्हाला? हो, मी उद्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे की तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहेत का आणि खूप ओपन पोर्स आहेत का, त्यासाठी कुठल्या कुठल्या क्रीम तुमच्यासाठी अगदी योग्य आहे आणि स्वस्तात मस्त त्या कोणत्या कोणत्या अवेलेबल आहे.
तुम्हाला अशा सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हॉट्सअप ग्रुप लिंक लवकरात लवकर जॉईन करून मला लवकरात लवकर कनेक्ट व्हा आणि रोजचे माझे फ्री सेशन्स आणि फ्री रील्स नक्की बघा. Thank you.